ते का लढाईसाठी नाहीत, मराठ्यासाठी नाही, तुमच्या राजकारणासाठी झाले असते वार. ते का माझ्यासाठी झालेले नाही. हा, माझ्या का मराठ्यासाठी वार नाही झाले, ते तुमच्या स्वार्थासाठी झाले असते. पण मराठा म्हणून आम्हाला तुमची सहानुभूती होती, पण कालपासून आता नाही, कालपासून नाही. त्याचं कारण सांगतो मी. तुम्ही सगळ्यात मोठी चूक केली, तुम्ही सगळ्यात मोठी एक चूक केली की तुमची जी पाठवायची भाषा होती ना रक्ताची, काय होईल आणि इतिहासात नोंद होईल, ते वाक्य मराठ्यांसाठी सगळ्यात घात घातक आहे, सगळ्यात घातक आहे. काय होईल, काय करेन बरं तू आज असून असून दोन अडीच हजार गुंड असते काय? अरे दोन अडीच हजार गुंड असते हा, सहा कोटी मराठ्या पुढं इतिहास घडणार तू. ते चॅलेंज स्वीकारलं मी त्याचं, ते चॅलेंज स्वीकारलं.
तमाम महाराष्ट्रातील मराठ्यांनी जाहीर निषेध केला दादा.
हा, त्याला ते
सगळ्या ह्याच्यावरती.
त्याचं म्हणणं आहे, त्याचं म्हणणं आहे की वाईट दिवस येणार, इतिहास घडणार. मी बधीर डोक्यात काय बनला ना ते, मी बधीर डोक्याचा आहे म्हणे. छाती बडीत ना नुसता पाणी पित होता, तुम्ही प्रेसच नाही बघितली, नुसता पाणी हाणत होता ती. ते म्हणे इतिहास घडणार आहे, तुकडे तुकडे करणार असं म्हणत होत तू. आता तू जाणव घालून मराठ्याचे तुकडे करणार.